हॅलो मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगलेच असणार. बघा, आजचा दिवस माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी एकदम खास दिवस आहे, कारण आज आमच्या म्हणजेच माझ्या राणी सरकारांचा वाढदिवस आहे. त्यामुळे आज आम्ही सगळे वाढदिवस सेलिब्रेशन करायला इथे हॉटेलमध्ये आलेलो आहोत. आणि सरकार बघा, आमच्या केक वगैरे घेऊन आलोय मित्रांनो. बघा, आता थोड्याच वेळात आम्ही केक कटिंग करू. बघा भावांनो, हॉटेलचा नजारा बघा, मी तुम्हाला एक झलक दाखवली. आणि बघा केक देखो भाई, कैसा एकदम शिद्दत से एकदम स्टँड पे लगाया है भाई. आपला विषयच हार्ड आहे, कारण माझ्या राणीवरती तेवढा माझा जीव आहे, म्हणून एकदम सगळं तयारीनिशी. बघा आमच्या राणी सरकार किती खुश आहेत. आणि हर्षू बघा कसा इकडे तिकडे पळतोय बाहेर. बघा, आता आमची तयारी झालेली आहे. केक आता आम्ही सजवलेला आहे. आता थोड्याच वेळात आम्ही कटिंग करणार. हे बघा, अशा प्रकारे केक कापण्यासाठी रेडी आहे. आणि आता आमच्या सरकारांनी केक कटिंग सुद्धा केला. कटिंग केल्याबरोबर मी पटकन एक तुकडा उचलला आणि बघा, आता आमच्या सरकारांना आम्ही तो भरवला आणि त्यांना बड्डेच्या शुभेच्छा दिल्या. मग आता आमच्या सरकार पण काय कमी नाही, त्यांनी पण मला लगेच भरवला आणि लगेच एक माझ्या बाबांना पण त्यांनी केक भरवला. आता कोणाची वेळ येते? हा, आता आईला सुद्धा भरवून झालं आणि आता हर्षूला पण भरवून झालं. अरे बाबांनो, आता आटपा पटापट, भुका लागल्यात, त्यांना मी सांगतोय. चला, आता केक कटिंग तर झालेलं आहे, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे मित्रांनो. आता थोड्याच वेळात आता आमचं जेवण येईल. चला आता मस्त जे अशा प्रकारे आमचं स्टार्टर मेनू आलेला आहे. बघा, मस्त मंचाव सूप आलेला आहे, त्यात कुरकुऱ्या सुद्धा आलेल्या आहेत. बाबांनी तर मस्त सुरुवात केली, आईने पण केली आणि आमच्या सरकार तर नुसता फोटो काढण्यातच मग्न आहेत. मी सुद्धा काही कमी नाही, मी सुद्धा मस्त फोटो काढतोय, व्हिडिओ काढतोय. आणि आता एकीकडे मी सुद्धा खायला सुरुवात केलेली आहे. चला, आमच्या राणी सरकारांनी पहिला सिप मारलेला आहे. हा बघा, असे आम्ही मस्त एन्जॉय करतोय मित्रांनो. चला, आता चिकन क्रिस्पी सुद्धा आलेली आहे मित्रांनो, त्याच्यावरती सुद्धा आता आम्ही मस्त ताव मारतोय. ताव मारून मारून खातोय मस्तपैकी. हर्षू पण मस्तपैकी ताव मारतोय आणि तो खातोय पण आणि तिकडे मस्त उड्या मारण्याचा आनंद पण घेतोय. तर चला मित्रांनो, आमचं आजचं बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.